सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड जेल रोड परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना जीव गमवावा लागलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक नागरिकांना गंभीर स्वरूपाचे अपघात देखील झालेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून नाशिक महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क केला तरी देखील कुठल्याच प्रकारची ठोस उपाययोजना न केल्यामुळे मनसेच्या वतीनं आज या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक रोड परिसरात सध्या खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी अवस्था आहे. सामान्य नागरिकांच्या कुठल्याही आरोग्याची जबाबदारी घेण्यास महापालिका सपशेल फेल ठरली आहे. त्यामुळे आज प्राथमिक स्वरूपात वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आलेलं आहे. खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आठ दिवसामध्ये जर खड्डे बुजवले नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा नाशिक रोड विभाग अध्यक्ष प्रकाश कोरडे यांनी दिलेला आहे.
सतरा कोटी गेले कुठे? सतरा कोटी गेले कुठे? कुठे? सतरा.
मनसेच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या या आंदोलनाप्रसंगी विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, नितीन पंडित, संजय हांडोरे, मीरा आवारे, शशिकांत चौधरी, नितीन धानापुणे, बाजीराव मते, भानुमती आहिरे, विजय बोराडे, अमर जमधडे, रंजन पगारे, विल्सन साळवी, यशवंत नरोटे आदी मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.